मस्त वाटलं, किती छान वाटलं. महाराष्ट्राचं पूर्णपणे दर्शन आपण घडलं, घडलं की नाही? जय भवानी जय श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुणी प्रारंभे, डफावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा भारतीयांचा प्राण, सिंह राष्ट्राचे गात गुणगान, जी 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 जी, सिंह राष्ट्राचे गात गुणगान, जी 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 जी. अरे फडफड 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 फडकतो भगवा झेंडा गगनात. अरे फडफड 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 फडकतो भगवा झेंडा गगनात, सर्वांग भरलं जसं नाला उभा रक्तात, त्यावेळी जाणता कोण माग राहील, इश्काचा प्याला तो फोडून फेकून देईल, आम्ही घालून नरडीला तर शत्रूचे दात विलग करणार, आणि आम्ही विजयी होणार, विजयी होणार, विजयी होणार. अहो राजे ओ जिर राजे जी, अहो राजे ओ जिर राजे जी, ओ जी ओ जी. मर्द मावळा निर्भय लढला, इंचा इंचाला बुरजा बुरजाला, महाराष्ट्राची या थोर वीरांची परंपरा ही पुढती नेण्याला, पुढती नेण्याला परंपरा पुढती नेण्याला, तोरण्यावरी स्वातंत्र्याचे तोरण बांधियले, पुरंदर रायगड पन्हाळा किल्ले सर केले, मोगली सैन्य पेंढार देऊन त्या मार, अफजल खान शमविला, शाहिस्ते खान पळविला, आणि मर्द मावळा निर्भय लढला, इंचा इंचाला बुरजा बुरजाला. या महाराष्ट्राची, या महाराष्ट्राची थोर परंपरा पुढती नेण्याला, पुढती नेण्याला परंपरा पुढती नेण्याला, पुढती नेण्याला परंपरा पुढती नेण्याला. अरे तानाजीने कोंढाण्याचा सिंहगड केला, तानाजीने कोंढाण्याचा सिंहगड केला, गड आला राजांचा परिहा सिंह तिथे गेला, गड आला राजांचा परिहा सिंह तिथे गेला. अरे शिर उडले तरी मुरारबाजीने पट्टा चालविला, पट्टा चालविला, पुरंदरावर लाल मातीचा इतिहास घडविला, आणि पुरंदरावर लाल मातीचा इतिहास घडविला. कोंडाजीने पन्हाळा जिंकला, मावळे घेऊन साठ, मावळे घेऊन साठ, आदिलशाहीची पुरती लावली, पुरती लावली वाट. बहिर्जीने शत्रुपक्षाचा पंचनामा केला, पंचनामा केला, शिवरायांच्या गळ्यातील हा कंठीहार ठरला, आणि शिवरायांच्या गळ्यातील हा कंठीहार ठरला. बघा आपली माती कशी आहे, ही शौर्याची माती आहे, पराक्रमाची माती आहे, अध्यात्माची माती आहे, सर्वांना एकत्र घेऊन जाण्याची माती आहे, सर्व जातींना, धर्मांना, पंथांना एकत्र घेऊन जाणारी असं शिवरायांचं, जनतेचं, स्वराज्याचं राज्य होतं.
लढले पुरुष, लढले पुरुष, लढल्या स्त्रिया, लढली मुले, लढल्या आमच्या माताही. पहा चाळणी पाने आपल्या इतिहासाची. दुष्ट हेतूने जरी आला कोणी गिळण्या हिंदुस्तान, तुम्हाला असं तो गिळेल तुमचे पडेल कब्रस्तान. फक्त शत्रूचे मडे गाळण्या जमीन मिळते आमची. पहा चाळणी पाने आपल्या इतिहासाची. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजिते दात, बातही आमची. पहा चाळणी पाने आपल्या इतिहासाची. असा आपला हा संपन्न इतिहास आहे, पराक्रमाचा इतिहास आहे, स्फूर्तीचा इतिहास आहे. बघा राजांनी काय केलं, शिवाजी उलट करा, काय होतं जीवाशी, ज्यानं तुम्हा सर्वांसाठी, सर्वांसाठी, सर्व धर्मियांसाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी, कष्ट आपल्या कष्टकऱ्यांसाठी आपला जीव आपल्या हातावरती ठेवला आणि आपल्या सर्वांचं राज्य निर्माण केलं. बोला छत्रपती शिवाजी महाराज की छान वाटलं.
जय. हो.
बघा राजांना, राजांना आपण का अभिवादन करायचं? त्यांनी सर्वांना एकत्र केलं. तो कोणत्याही धर्माविरोधी नव्हते. ओके, त्यांच्याकडे सर्व धर्माचे लोक होते. सर्वांना त्यांनी आपल्या पदराखाली घेतलं आणि आपलं सर्वांचं राज्य निर्माण केलं. आणि आपण त्यांच्या खऱ्या अर्थाने कोण आहोत? मावळे आहोत. त्यांना अभिमान वाटत असेल की आज या ठिकाणी बारामतीमध्ये आपल्या कॉटन किंगच्या किल्ल्यामध्ये काहीतरी छान घडतंय, अभिमानास्पद घडत आहे. Am I right?
Yes.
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 एक दोन तीन, एक दोन तीन. फ्रेश, मस्त वाटतंय, जकास वाटतंय, लय भारी वाटतंय, मनापासून वाटतंय.
हो.
बघा तुमच्या आयुष्यातले ऐंशी टक्के प्रश्न या लेक्चर नंतर पूर्णपणे सॉल्व्ह झालेले आणि उरलेले वीस टक्के प्रश्न तुम्ही स्वतःच्या जीवावरती, स्वतःच्या ह्याच्यावरती त्या प्रश्नाच्या बोकांडी उभं राहून म्हणायचं की मी तुझ्यापेक्षा मोठा आहे.
आहे.
आपल्या प्रश्नांना आपल्या डोक्यापेक्षा मोठं होऊन द्यायचं.
नाही.
I have the guts, I have the power. आणि मी सर्वांना असं दूर बाजूला सारून मी आपलं छानपैकी आपला आनंद घेऊ शकतो. आता पटकन इथं दहा जण इकडे या आणि दहा जण इकडे या. पटकन क्विक, दहा जण, दहा जण इकडे, दहा जण इकडे या इकडे. इथून असं इकडे असं. पट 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 पट. दहा जण जेंट्स पण येऊ शकता.
जावा की दादा तिकडं, जागा नाही तिथं उभं राहायला.
चला दोन तीन जेंट्स पण या, तीन चार जेंट्स पण या. या चार चार जेंट्स या. चला कमॉन, इकडे दोन, इकडे दोन जेंट्स या.
मामा उठा की तिकडनं, जवळची जवळच,
कमॉन फास्ट, खुर्ची सोडायची.
जवळची जवळच उठायचं पडजेशन.
दोन, आणखी एक जेंट्स इकडे या, इकडे दोन.
किती झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. आणखी एक जण आहे.
शिवाजा
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
गोट्याचा
तुमचे नाव झाले पाच. ओके, बघा, ही ए टीम आणि ही बी टीम, दोन टीम आपल्याकडे आहेत.
बी टीम.
ओके, तुम्ही माझी प्रत्येक सूचना व्यवस्थित ऐकायची, राईट? सूचना ऐकल्यानंतरच त्याच्यावरती कार्यवाही करायची. आता तुमच्या दोन्हीमध्ये स्पर्धा आहे. ओके, ही ए टीम आहे आणि बी टीम आहे, दोघांमध्ये स्पर्धा आहे. ओके, चांगली हेल्दी स्पर्धा आहे. हे मी तुम्हाला दिल्यावरती प्रत्येकाने फक्त असं कर थांबायचं. ओके, असं फक्त ओपन करायचं नाही. पुढची सूचना येईपर्यंत काही करायचं. इकडनं घेतलं मी. तुम्ही ओपन नाही करायचं, असं असंच ठेवा, असं करून थांबा. प्रत्येकाने असं लावा ना, ओपन नाही करायचं. असं मी म्हणून तेव्हा ओपन करायचं आणि मी म्हणून तेव्हा स्टार्ट करायचं, तोपर्यंत काही करायचं. बघा, याच्यावरती एक ते दहा आकडे आहेत, पण उलटे पालटे आहेत. हां, कदाचित एक इकडं असेल, पाच इकडं असेल, सात इकडं असेल, उलटे पालटे आहेत. राईट? तुम्हाला काय करायचे, एक पासून दहा पर्यंत लक्ष इकडं बघायचं नाही, पूर्णपणे लक्ष, कॉपी करायची नाही. ओके, तर आता कसे करावं ते लावायचे तुम्हाला सांगितल्यावरती मी जेव्हा स्टार्ट म्हणाल तेव्हा सुरू करायचं. हा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. प्रत्येकाला आपला लक्ष नंबर कसा राहील, राईट? एक ते दहा. तुमचं आता लक्ष इकडं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा असे आकडे तयार झाले पाहिजे. कळलं प्रत्येकाला? बघा, मी जेव्हा ओपन करा म्हणाल, ओके, जेव्हा मी ओपन करा म्हणाल तेव्हा फक्त ओपन करायचं, आकडा बघायचा आपला क्रम किती क्रमांक आहे आणि परत तिथं लावायचं की समोरच्यांना दिसेल असं. राईट? लगेच बदली करायला सुरुवात करायची नाही. मी जेव्हा एक, दोन, तीन स्टार्ट म्हणाल तेव्हा स्टार्ट करायचं, एक पुढचे एक जण करायचं. ओके, लक्ष पूर्ण इकडं माझ्याकडं, पूर्ण सूचना ऐका. ओके, पूर्ण सूचना ऐकून घ्या. प्रत्येकाला कळलं?
आता तुमच्यापैकी ओके तुम्ही एक कॅप्टन निवडू शकता, तुमच्यापैकी कोणी पण एक कॅप्टन निवडा पटकन. ओके ताई तुम्ही ओके धनश्री मॅडम. ओके तुमच्यातर्फे तुम्ही कॅप्टन निवडा. ओके नाव काय?
सत्यवान गायकवाड.
ओके सत्यवान आणि ह्या मॅडम. ओके आता तुम्ही स्ट्रॅटेजी करायची, तुम्हाला कळलं साधारणपणे काय करायचंय आपल्याला. कमीत कमी कमीत कमी सेकंदामध्ये ओके एक ते दहा आकडे तयार झाले पाहिजे. हे आकडे उलटे पालटे आहेत, जेव्हा मी स्टार्ट म्हणून तेव्हा कळत एक पासून दहा पर्यंत कमीत कमी सेकंदामध्ये. राईट.
बघून करायचं का न बघता करायचं?
आतापर्यंत बघून करायचे, कारण तुम्ही ओपन केले की तुम्हाला दिसणार ते, ओपन केले की दिसणार तुम्हाला ते. राईट.
त्या नंबरला येऊन थांबायचं ना.
आणि मी थांबायचं नाही, फक्त हे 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 थांबायचं नाही, हे उभं करायचं, हे चेंज करायचे.
चार्ट येते.
चार्ट नाही त्याच्या हातात फिरवायचे.
ओके नंबर एक, कुणीही लक्ष इकडं, कुणीही जागा चेंज करणार नाही.
चार्ट चेंज करायचं.
परत ऐका, परत ऐका, व्यवस्थित ऐका. एक जरी इन्स्ट्रक्शन चुकली तरी तुमचा सगळा गोंधळ होऊ शकतो. अगोदरच्या ठिकाणी ओके काहींचा गोंधळ झालेला आहे. तुम्हाला एक मिनिट ऐकून घ्या, तुम्हाला काही शंका असेल, कुणालाही समजलं नसेल परत विचारा, कारण एकदा सुरुवात झाली की मग परत काही शं- हे विचारायचं नाही. कुणीही जागा चेंज करायची नाही. ओके बदली करताना समजा पलीकडे माहिती आहे का आठ नंबर आहे, तुम्हाला इकडे आठ नंबर पाहिजे तर तुम्ही फक्त तोंडाने सांगू शकता आणि हाताने एकमेकांना पास करू शकता. कुणी असं असं किंवा जागा बदली करू शकत नाही. आहे त्याच ठिकाणी थांबायचं, कळलं? आहे त्याच ठिकाणी सांगायचंय. कॅप्टन ओके दोन्ही कॅप्टन तुम्हाला तीस सेकंदाची वेळ स्ट्रॅटेजी करण्यासाठी. स्ट्रॅटेजी म्हणजे तुम्ही करू शकता की कसं करायचं बाबा, की पटकन द्यायचं, खाली पाडायचं नाही. ओके आपण जिंकू शकतो. तुम्ही स्ट्रॅटेजी करा तीस सेकंदाची. कॅप्टन कॅप्टन हा त्याचा ऐका. ओके
आता दहा दहा नंबर आहे ना, तो तिकडे ठेवायचा.
तुम्ही तुमचं ठरवा,
एक नंबर इकडे द्या, कोणाकडे असेल ती एक नंबर, दोन नंबर माझ्याकडे, आणि दहा नंबर असेल तुमच्याकडे असेल इकडे टाकायचा, नऊ नंबर तिथं द्यायचा, पुन्हा तिथे दहा नंबर, तसं दहा नंबर तिकडे एक नंबर द्यायचा.
तुम्ही स्ट्रॅटेजी ठरवा कशी एकदा तशी
परदेशी गोळा करा, परदेशी
झालं सर.
हे फक्त पेपर हलवायचे, स्वतः हलायचं नाही जागेवरती. समजा तुमच्याकडे तुमच्याकडे आठ नंबर आहे, इथे आठ पाहिजे तर तुम्ही फक्त एकमेकांना पास करू शकता. शांत. Okay done.
Okay done.
Okay time off. आता वेळ संपली. मी सांगितल्याशिवाय ओपन करायचं नाही, मी सांगितल्याशिवाय ओपन करायचं.
बघा इन्स्ट्रक्शन नीट आहे का? ओके. आता मी तुम्हाला पुढचं सांगाल की ओपन करा. ओपन करून तो आकडा बघायचा आणि फक्त असं स्ट्रेट सर्वांना दाखवायचा आणि असं उभं ठेवायचं. ओके, सुरुवात करायची नाही लगेच. आता ओपन करा, करा ओपन आणि बघा आणि परत असंच लावा, बघा आणि परत असंच लावा, बघा आणि परत असंच लावा, बघा आणि परत असंच लावा. परत मला एक सांगतो बघा, यांनी कसं लावलं तसंच आपल्याकडे जो आकडा आहे तसं असं पहिला बघा चार नंबर आहे, असं लावा परत. क्लिअर? असंच लावा, असंच ठेवा, ओपनच ठेवा. सगळ्यांना कळू द्या ना, सगळ्यांना कळू द्या की आपल्या खलीलला की ह्याच्याकडे तीन आहे, ह्याच्याकडे नाम आहे. कळलं? आता मी इथून पुढं, आता इथून एक दोन तीन स्टार्ट म्हटलं की तुम्ही स्टार्ट करायचं. आता स्ट्रॅटेजी संपली, आता लक्ष माझ्याकडं, वेळ संपली. आता एक दोन तीन नंतर स्वतः थांबणार आहे. ओके,
कसबे आकडा दावा, कसबे आकडा दावा तुमचा.
बघा अटेन्शन, आता अटेन्शन. बघा पुढचा फार महत्वाचा आहे. तीन स्टार्ट. बीचं पहिलं झालं, एक सेकंद तुमचं पहिलं झालं.
वा, बी टीम जिंकले.
तुमचा थोडासा इकडे एक सेकंदाचा फरक पडला. तुमचा होणार होता माहितीये का पहिलं, पण तो अजून तो असा क्लिअर झाला नव्हता अजून. बघा आपल्या दोन्ही टीम करता जोरदार टाळ्या वाजवा. बी टीम जिंकलेली आहे, ए टीम सुद्धा जिंकलेली आहे. दोन्ही टीम आपल्याला पार्ट्या
देणार आहे.
आपल्याला पार्टी मिळण्याशी आपण लग-, लग्नाला गेल्यावरती नवरा नवरी कुणी का असू द्या, जेवण गुलाबजाम कुठे आहे, आईस्क्रीम
मतलब मेनू काय?
केळं आवडतं.
गोळा करून माझ्याकडे परत द्या. आपण टाळ्या वाजवा एक दोन तीन.
आता जेवण राहिलं.